श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
घरात का लावतात तुळशीचे रोप? जाणून घ्या त्याचं धार्मिक महत्त्व. आयुर्वेद आणि शास्त्र यामध्ये तुळशीचे रोप घरात लावण्याचे अनेक फायदे सांगितले आहे. पौराणिक ग्रंथांमध्ये तुळशीच्या रोपांना पूजनीय, पवित्र आणि देवीचा दर्जा दिला गेला आहे. याच कारणाने हिंदू धर्मानुसार घराघरात तुळशीचे रोप पाहायला मिळते. तुळशीचे रोप धार्मिक आणि वैज्ञानिक या दोन्ही दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे कलश दुर्वा या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुळशीचे रोपाचे धार्मिक महत्त्व काय? हिंदू धर्मात मान्यता आहे की तुळशीविना भगवान श्रीहरी आणि श्रीकृष्णाची पूजा अपूर्ण राहते. याशिवाय तुळशीचे भोग हनुमानजींना लावले जाते. सनातन धर्मात अशी मान्यता आहे की तुळशीच्या पानांना गंगाजलसह मृत व्यक्तीच्या तोंडात ठेवल्याने त्याच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्याला स्वर्ग मिळतो. तुळस आणि गंगाजलच्या पूजेत कधीही शिळी मानली जात नाही. या दोन्हीही गोष्टी कोणत्याही परिस्थितीत शिळी किंवा अपवित्र मानल्या जात नाहीत. तुळशीचे रोप अंगणात लावल्याने आणि त्याची देखभाल केल्याने माणसाच्या मागील जन्मातील सर्व पापे धुवून निघतात असा शास्त्रांमध्ये उल्लेख आहे. जर तुळशीची पूजा दररोज नियमितपणे केली जात असेल तर घरात यमदूत कधीही येत नाही. याशिवाय सुख आणि समृद्धी घरात राहते. तुळशीच्या रोपाचे महत्त्व संपूर्ण हिंदू ग्रंथ आणि शास्त्रांमध्ये सांगितले आहे. तुळशीच्या रोपाचे अनेक गुण पद्मपुराण, ब्रह्मवैवर्त, स्कंद पुराण, भविष्य पुराण आणि गरुड पुराणात सांगितले आहे. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री.